या बुलेटिनमध्ये आता आपला महाराष्ट्र वेगवान स्वरूपात बातम्या बघूयात. कार्तिकी एकादशीला विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. मंदिर समितीच्या वतीनं पूजेचं निमंत्रण देण्यात येणार असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहिलंय. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये किंवा कर्जमाफी देण्याची मागणी त्यांनी पत्रातून केली आहे. निलेश घायवळच्या घरावरती पोलिसांनी धाड टाकली. घायवळच्या घरातनं सोनं, चांदी आणि रक्कम जप्त करण्यात आली आहे. तसंच घायवळचा पासपोर्ट रद्द करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. बिहार विधानसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजतंय. बिहारमध्ये दोन टप्प्यात निवडणुका होणार आहेत. सहा आणि अकरा नोव्हेंबरला मतदान होईल तर चौदा नोव्हेंबरला मतमोजणी होईल. मुंबई महापालिका निवडणूक जानेवारीमध्ये होण्याची शक्यता आहे. प्रभाग रचना आज अंतिम करण्यात आलेली आहे. ऑक्टोबर अखेरपर्यंत प्रभाग आरक्षण जाहीर होणार आहे. मुंबईचा महापौर हा मराठीच असेल आणि तोही अस्सल भगव्या रंगाचा आणि मराठी बाण्याचा असेल असा दावा संजय राऊतांनी केलाय. दिल्लीचा जोडे उचलणारा कुणीही मुंबईचा महापौर होणार नाही असाही टोला त्यांनी महायुतीला लगावला. मनसे आणि शिवसेना उबाठा गटाच्या युतीवरती संजय राऊतांनी भाष्य केलं. मराठीसाठी लढणारे हे दोन पक्ष आहेत. ही युती फक्त राजकीय नाही तर दिल और दिमाग अशी युती आहे असं सूचक विधान राऊतांनी केलं. तर ठाकरे बंधूंचाच महापौर होणार असाही दावा त्यांनी केला. महाराष्ट्रात फक्त ठाकरे हाच ब्रँड आहे, बाकी सगळे डुप्लिकेट आहेत अशी टीका मनसे नेते अविनाश जाधव यांनी केली. आघाडी किंवा युतीचा निर्णय राज ठाकरे घेतील असंही ते म्हणाले आणि जर युती झालीच तर संपूर्ण महाराष्ट्रावरती दोन भावांचाच डंका असेल असंही ते म्हणाले. उबाठाच्या कार्यकर्त्यांनी वणी शहरात आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचा ताफा अडवला. यावेळी ओला दुष्काळ जाहीर करण्यासोबतच शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा अशा घोषणा देण्यात आल्या. दिवाळीला खूप कमी दिवस शिल्लक असताना शासनाच्या वतीनं दिवाळीमध्ये दिल्या जाणाऱ्या आनंदाचा शिधा वाटण्याबाबत कुठलीही हालचाल दिसत नाहीये. शासनाच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, त्यामुळे ही योजना बंद होण्याच्या मार्गावर असल्याची चर्चा आहे. नाशिक शहरातील खड्ड्यांवरनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संताप व्यक्त केला. यावेळी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये एकनाथ शिंदेंनी नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तंबी दिली. मनमानी चालणार नसल्याचा इशारा शिंदेंनी अधिकाऱ्यांना दिला. चंद्रकांत पाटलांनी उपेंद्र कोठेकर यांची भेट घेतली. यावेळी रवींद्र धंगेकरांच्या आरोपांवरती चंद्रकांत पाटलांनी बोलणं टाळलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिका शाळांमध्ये इस्कॉन संस्थेमार्फत दिल्या जाणाऱ्या जेवणाची पालकमंत्री संजय शिरसाटांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांसोबत जेवणाचा आस्वाद घेतला. जेवणानंतर त्यांनी कौतुकही केलं. मनोज जरांगे यांनी पोकळ धमक्या देणं बंद करावं असं वक्तव्य ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केलं. जो आमदार, खासदार, मंत्री ओबीसीच्या मंचावरती येतो त्याला मनोज जरांगे शिवीगाळ करत असल्याचा आरोप त्यांनी केला.
छत्रपती संभाजीनगरात अनुकंपा आणि लिपिक पदावरील उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. पालकमंत्री संजय शिरसाट आणि आमदार अनुराधा चव्हाण यांची उपस्थितीत यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. पनवेल शहर आणि उलवे पोलीस ठाण्याचं विभाजन करण्यात येणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी नवीन पोलीस ठाणं देण्यात येणार असून त्यामुळे दोनशे अठरा नव्या पदांची निर्मिती होणार आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये नवीन एकशे आठ पदं निर्माण होतील. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सिल्लोडमध्ये मंगेश साबळे हे उपोषणाला बसले होते. मात्र मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते ज्यूस घेऊन त्यांनी उपोषण सोडलं. त्यांच्या मागण्या मुख्यमंत्र्यांपुढे सादर करण्याचं आश्वासन सावेंनी दिलं आणि न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट बघायला मिळाला. मंगेश साबळे यांनी अखेर उपोषण सोडलं. जळगावात पुराच्या पाण्यात पपईची बाग वाहून गेली, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे पपई उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. धाराशिवमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकरी पुरता उद्ध्वस्त झालाय. या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी औद्योगिक कंपन्या देखील सरसावल्या आहेत. व्हॅलेंटिना इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीकडनं परांडा तालुक्यातील गावामध्ये अन्नधान्याची मदत दिली गेली असून पंधरा गावांमध्ये पूरबाधित शेतकऱ्यांना या कंपनीकडनं अन्नधान्याचे किट आणि बियाणं देण्यात आली आहेत. पालघरमधील विक्रमगड तालुक्यात सप्टेंबर महिन्यात वादळ आणि अतिवृष्टीमुळे भात पिकाचं अतोनात नुकसान झालंय. शिवसेना उबाठा पक्षानं विक्रमगड तहसीलदारांकडे निवेदन देत सरसकट नुकसान भरपाईची मागणी केली. वणीमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली. द्राक्ष बागांना हेक्टरी दीड लाख रुपये तर भाजीपाल्याला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाईची मागणी केली. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथील शेतमजूर बेपत्ता प्रकरणातील विठोबा पवार हे त्यांच्या राहत्या घरातच सापडले. मात्र या प्रकरणी गुन्हे दाखल केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबावरील खोटे गुन्हे रद्द करण्याची मागणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी कळवण पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या आंदोलन केलं. खोटे गुन्हे रद्द न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. धाराशिवच्या भूम तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी शेतकऱ्यांनी रास्ता रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी आमच्या हातात काही नाही असं अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. धाराशिवमध्ये शेतकऱ्यांनी सोलापूर नगर रस्ता अडवला. मागील चार दिवसांपासून शेतकरी पुत्र ओला दुष्काळाच्या मागणीसाठी आमरण उपोषण करत होते. मात्र प्रशासनानं दखल न घेतल्यामुळे ते रस्त्यावरती उतरले आणि रिंगण करत शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. यवतमाळमध्ये बंजारा समाजानं मोर्चा काढला. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं बंजारा समाजाचे नागरिक सहभागी झाले. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंजारा समाजानं मोर्चा काढला. एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं बंजारा समाजाच्या नागरिकांनी मोर्चात सहभाग घेतला.
अनुसूचित जमातीच्या आरक्षणास आरक्षण संरक्षणासाठी आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येनं रस्त्यावरती उतरले. आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावरती आदिवासी बांधवांनी भव्य असा मोर्चा काढत आदिवासी समाजाला असलेल्या एसटी प्रवर्गात कुणालाही सामील करून घेऊ नका असं म्हणत आदिवासी समाज आज रस्त्यावरती उतरला होता. गोंदियामध्ये आदिवासी समाजानं मोर्चा काढला. धनगर आणि बंजारा समाजाच्या मागणीला यावेळी विरोध करण्यात आला. यावेळी मोर्चात मोठ्या संख्येनं आदिवासी समाजानं सहभाग घेतला. नांदेडमध्ये आदिवासी समाजानं मोर्चा काढला. एसटी प्रवर्गातून कुणालाही आरक्षण न देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी धनगर आणि बंजारा समाजाच्या मागण्यांना विरोध करण्यात आला. मोठ्या संख्येनं आदिवासी समाजाच्या नागरिकांनी आंदोलनात सहभाग घेतला. जळगावच्या पारोळा तालुक्यातील म्हसवे फाटा ते पारोळ या महत्त्वाच्या राष्ट्रीय महामार्गावरती सर्व्हिस रोड तयार करण्याच्या प्रलंबित मागणीसाठी परिसरातील ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन केलं. आपल्या मागणीकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं लक्ष वेधण्यासाठी नागरिकांनी म्हसवे फाटा इथे रास्ता रोको आंदोलन करत महामार्गावरती ठिय्या मांडला. रत्नागिरीतल्या खेड आणि दापोली शहरामध्ये अनिल परबांविरोधात आंदोलन करण्यात आलं. रामदास कदम यांच्या पत्नीची बदनामी केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. रत्नागिरी शहर आणि आसपासच्या खड्ड्यावरनं सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आले. शिरगाव इथे रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्याच्या विरोधात शिंदेंच्या शिवसेनेनं आंदोलन केलं. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुरेंद्र उर्फ बाळ माने यांच्याशी संबंधित कंपनी ठेकेदार असल्याचा आरोप करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आमदार संतोष बांगर जिल्हाधिकारी आणि सर्व अधिकाऱ्यांना ट्रॅक्टरमध्ये बसवून शेतात पोहोचले. विमा कंपनीच्या सोयाबीन पीक कापणी प्रयोगासाठी चिखल तुडवत आमदार बांगर आणि सर्व अधिकारी पोहोचले. वर्ध्याच्या उमरीमध्ये एका शेतकऱ्यानं आठ एकरातील सोयाबीन पेटवून दिला. पावसामुळे पिकांचं नुकसान झाल्याच्या नैराश्येतून शेतकऱ्यानं हे पाऊल उचललं. सोलापुरात बनावट मृत्यूपत्र सादर करून दोन लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी आठ जणांवरती गुन्हा दाखल झालाय. अधिकचा तपास कामगार आयुक्तांकडून सुरू आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेनं ड्रग्ज बाळगणाऱ्यांवरती कारवाई केली. यावेळी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं. त्यांच्याकडनं पाचशे अठ्ठावीस ग्रॅम्स ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. तर वसीम इमदाद खान असं अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. अशाच आणखी काही बातम्या आपल्याला बघायच्या एका छोट्याशा ब्रेकनंतर. जालन्याच्या हसनापूर जिल्हा परिषद शाळेला ग्रामस्थांनी कुलूप ठोकलंय. शाळेमध्ये शिक्षक नसल्यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. तातडीनं शाळेत शिक्षकांची नियुक्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे. परतूर तालुक्यातील खडकी जिल्हा परिषद शाळेमध्ये महिनाभरापासून शिक्षकच नसल्यामुळे जालन्याच्या सीईओंच्या दालनात शालेय विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा शिक्षक येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. दारूबंदी असलेल्या वर्धा जिल्ह्यामध्ये दारूची पार्टी रंगली. दारू पार्टीत कंपनीचे मोठमोठे अधिकारी होते. दारू पार्टीवरती छापा टाकत विदेशी दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. तसंच तेरा जणांना पोलिसांनी अटक केली आहे.
नालासोपारा पूर्व येथील वसंतनगरी परिसरात अचानक जलवाहिनी फुटल्यामुळे पाणी बाहेर येऊ लागलं. यावेळी रस्त्याला भेगा पडल्या, त्या भेगांमधनं पाणी येऊ लागल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर समुद्र किनाऱ्याला ब्लू फ्लॅग पायलट हा दर्जा मिळाला असून स्थानिक आणि पर्यटकांमध्ये त्यामुळे आनंदाचं वातावरण आहे. कारण पर्यटन विभाग आणि पर्यटन संचालनालयानं जाहीर केलेल्या महाराष्ट्रातील पाच समुद्र किनाऱ्यांपैकी गुहागर किनाऱ्याचा यात समावेश आहे. लातूर शहरातील गांधी मार्केट परिसरात असलेल्या महानगरपालिकेच्या पार्किंगमध्ये लावलेली चारचाकी गाडी खड्ड्यात गेली. निकृष्ट दर्जाचा स्लॅब असल्यामुळे गाडी खड्ड्यात गेली. सराफा व्यवसायात तोटा असल्याचं दर्शवण्यासाठी सराफा व्यापाऱ्यानं आपल्या मित्रांना सोबत घेऊन दरोड्याचा प्लान केला आणि खंडवा भुसावळ दरम्यान गरीबरथ एक्सप्रेसमध्ये लूट झाल्याचा बनाव करत गुन्हा दाखल केला. मात्र भुसावळ रेल्वे सुरक्षा बलासोबतच खंडवा सुरक्षा रेल्वे सुरक्षा बलानं तांत्रिक तपासाअंती दरोड्याचा बनाव उधळत तक्रारदार सराफासोबतच त्याच्या मित्रांना देखील बेड्या ठोकल्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्तानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं श्रीरामपूर शहरामध्ये दसरा सणाचं औचित्य साधत पथसंचलन केलं. विशेष म्हणजे या पथसंचलनाला मुस्लिम बांधवांनी पुष्पवृष्टी करून भरभरून प्रतिसाद दिला. नाशिक शहरातील खड्ड्यांवरनं सत्ताधारी पक्षच आक्रमक झालाय. शिवसेनेनं नाशिक पालिका मुख्यालयामध्ये आंदोलन केलं. नाशिकमधील खड्ड्यांमुळे नाशिककर त्रस्त झालेत. अमरावतीत अभिजात मराठी भाषा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विद्यापीठ परिसरातनं ग्रंथ दिंडी काढण्यात आली. मावळ तालुक्यातील ऐतिहासिक आणि श्रद्धास्थान असलेल्या कारडा कार्लागडावरील आई एकविरा देवीच्या मंदिरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्तानं फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. फुलांच्या सजावटीमुळे संपूर्ण मंदिर परिसर आणि देवीचा गाभारा उजळून गेलाय. या सगळ्या बातम्यांसोबतच वेळ वेळ झाली आहे आपला महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आता इथेच थांबण्याची. नमस्कार.